नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या ठिकाणी टीईटी ची जाहिरात आलेली आहे आणि टीईटी ची जाहिरात आली असेल तरी सुद्धा तुमच्याकडे जर ही कागदपत्र जर याद नसतील तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही आणि त्याचं नुकसान तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मी जे कागदपत्राची यादी या ठिकाणी तुमच्याजवळ आणणार आहे ही संपूर्ण यादी आपण पाहायची आहे. ही यादी पाहण्या अगोदर डबल अकॅडमीने आपली टीईटी ची या ठिकाणी पेपर एक, पेपर दोन ची या ठिकाणी हे केलेली आहे. पेपर एक, पेपर दोन ची बॅच सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला पेपर वन, पेपर दोन आणि पेपर दोन मध्ये सामाजिक शास्त्र इतर वेगवेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही. एकाच पैशाच्या किमतीमध्ये, एकाच किमतीमध्ये तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये paper one, paper two social science आणि पेपर टू मॅथ सायन्स हे दोन्ही बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध केलेल्या आहेत. तर आपण त्या बॅच जॉईन करू शकता. तसंच याच्यामध्ये सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला ई बुक स्वरूपामध्ये, टेस्ट सिरीज सुद्धा तिन्ही परीक्षेच्या तिन्ही पेपरच्या तुम्हाला उपलब्ध करून ही बॅच तुम्ही पटापट जॉईन करून घेऊ शकता. फक्त पंधराशे रुपये फीस आहे. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड आहेत. तुम्ही आयफोनवर सुद्धा लेक्चर बघू शकता, अँड्रॉइडवर बघू शकता आणि कम्प्युटर असेल तर कम्प्युटरची सुद्धा लिंक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचे आहेत की कागदपत्र कोणकोणते आहेत, तर हे सर्व कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. फॉर्म भरण्या अगोदर आपण सगळ्यांनी आपल्याकडे जे कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची मुदत झाली आहे किंवा नाही हे संपूर्ण पाहायचं आहे, विशेष करून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. कारण होते काय की ज्या दिवशी तुमच्याकडे जर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला त्या फॉर्म भरून उपयोग नाही, कारण की तुमचा फॉर्म मग ओपन कॅटेगरीमध्ये जाणार आहे. कोणत्या कॅटेगरीत जातो? ओपन कॅटेगरीत जातो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बॅच जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच टीईटीच्या पेपर वन आणि पेपर टूच्या टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्ही घरपोच सुद्धा मागू शकता. तसंच अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा त्यात तुम्हाला अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्ही टीईटीचा जो फॉर्म भरणार आहे तो फॉर्म या ठिकाणी भरण्या अगोदर तुमचा जो मोबाईल नंबर आहे आणि email I D email I D हा तुम्ही विसरायचा नाही, तसंच त्याचा पासवर्ड, या तीन गोष्टी तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायच्या आहेत की तुम्ही कोणता मोबाईल नंबर वापरला, कोणता ईमेल I D वापरला आणि कोणता पासवर्ड वापरला. कारण की तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करणं बऱ्याचशा गोष्टी परत खूप अशी मोठी लंबी प्रक्रिया असतं. सगळ्यात अगोदर ह्या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर दोन, या ठिकाणी तुमच्याकडे आवश्यक आहे टी सी. काय आवश्यक आहे? तुमच्याकडे टी सी आवश्यक आहे. टी सी जर असेल तर त्या टी सी वर तुमची जन्मतारीख योग्य आहे का नाही ते पाहायची. जर योग्य नसेल तर तुम्ही जन्मतारखेचा दाखला आणून तुमची टी सी वरची जन्मतारीख तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे त्याच्यावर चेंज नाही करत तर तुम्ही त्या ठिकाणी पाहायचे. तिसरी महत्वाची गोष्ट, आधार कार्डवरची जन्मतारीख, टी सी वरची जन्मतारीख, तुमच्या मतदानवरची जन्मतारीख, लायसन्सची जन्मतारीख, या सर्व जन्मतारखा तुमच्याकडे सेम असणं आवश्यक आहे, अन्यथा प्रॉब्लेम निर्माण होतो.
दुसरी गोष्ट टी सी. आता ज्या लोकांकडे टी सी या ठिकाणी दाखवायची गरज नाही, कोणाचं जर शाळेत नाव टाकेल असेल तर ती टी सी त्या ठिकाणी असली तरी सुद्धा चालते. जेवढं जास्तीत जास्त शिक्षण तुमचं झालेलं आहे ते सर्व शिक्षण त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर तुमच्याकडे मार्कलिस्ट पाहिजे, दहावीची मार्कलिस्ट, तुमची बारावीची मार्कलिस्ट, तुमचं डिग्री जर असेल तर डिग्रीची मार्कलिस्ट, नंतर तुमचं डी एड असेल, बी एड असेल, एम एड असेल तर या सर्वांचे गुणपत्रक, या सर्वांची मार्कलिस्ट आणि प्रमाणपत्र हे सर्व तुमच्याकडे असणं हजर असणं आवश्यक आहे. तसंच दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि डिग्रीचं डिग्री सर्टिफिकेट, मार्कलिस्ट वेगळी आणि सर्टिफिकेट वेगळी, हे सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे फॉर्म भरायच्या अगोदर. तिसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी झालं पहिलं, दुसरं मार्कलिस्ट, आता तुमची शाळेची मार्कलिस्ट आणि तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन, हे झालं तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन ओरिजिनल त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. नंतर लेटेस्ट तुमचा काढलेला कलर फोटो, लेटेस्ट काढलेला कलर फोटो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी पाच नंबर तुमचं एक I D ओळखपत्र, I D ओळखपत्र मध्ये तुमचा आधार कार्ड आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता कोणतंही, पण शक्यतो आधार कार्ड असेल तर फारच चांगलं. नंबर सहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की तुम्ही जर लग्न झालेल्या महिला असाल तर तुमच्याकडे नाव बदलण्याचं गॅझेट गॅझेट या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तसंच विवाह नोंदणी प्रमाणपत्र. आता बरेच जण म्हणतील सर माझ्याकडे गॅझेट आहे तर विवाह नोंदणी प्रमाणपत्राची गरज आहे का? हो गरज आहे, खूप नसो पण शिदोरी असो, अशा प्रमाणेनुसार तुमच्याकडे दोन्ही गोष्ट काढून ठेवा. मात्र सर्वप्रथम गॅझेट असणं आवश्यक आहे, कारण की तुमचं नाव बदल झालेलं असतं, लग्न अगोदरचं नाव वेगळं असतं आणि नंतरचं नाव वेगळं असतं, दोन्ही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर सात नंबर, तुमच्याकडे M S C I T असेल तर M S C I T certificate असणं आवश्यक आहे. नंबर आठ, या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट. आता कास्ट सर्टिफिकेट हे प्रत्येकासाठी लागू आहे. तुमच्यापैकी जर कोणी ई डब्ल्यू एस असेल तर E W S caste certificate या ठिकाणी असणं आवश्यक आहे. ई डब्ल्यू एस असेल तर ई डब्ल्यू एस, किंवा तुम्ही जर अनाथ असेल तर अनाथाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्ही मिलिटरीमन असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर एक्स सर्व्हिसमॅनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल तर स्पोर्ट्स पर्सनचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी, नसेल तर गरज नाही, नसेल तर गरज नाही. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी बी एड एम एड यांच्या सेकंड वर्षाला आहे, दुसऱ्या वर्षाला आहे, तर असे सर्वजण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. असे सर्वजण फॉर्म भरू शकतात, लक्षात ठेवायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. आता या ठिकाणी नॉन क्रिमिनल, दहा नंबर, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल कोणाकोणाला पाहिजे. आता जे लोक ओबीसी आहेत, जे लोक एसबीसी आहेत, जे लोक ओबीसी एसबीसी आहेत किंवा N T A, N T B, N T C, N T D आहेत, अशा सर्व लोकांना या ठिकाणी नॉन क्रिमिनलची गरज आहे. कशाची? नॉन क्रिमिनलची या ठिकाणी गरज आहे. काही जणांचं या ठिकाणी तर हे सर्व सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर या ठिकाणी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की नॉन क्रिमिनलची डेट संपली का, डेट संपली का ही डेट चेक करायचा. एक्सपायर जर असेल तर नवीन काढून ठेवा किंवा नसेल तर पावती क्रमांक तरी टाका. हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. कोणासाठी? O B C, S B C, N T A, N T B, N T C, N T D या कॅटेगरीच्या लोकांसाठी. एस सी एस टी यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे काय रेडी पाहिजेत आणि कृपा करून फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमचा फॉर्म चार खेप बघायचा आहे. काही चुकलंय का, काही चुकलंय का, चुकलं असेल तर त्या ठिकाणी परत दुरुस्त करा. चार खेप फॉर्म भरायचा, सबमिट करायच्या अगोदर त्या ठिकाणी नाव, गाव, काना, अक्षर, जेणेकरून तुमचं सर्टिफिकेट येण्यासाठी मग प्रॉब्लेम निर्माण झाला पाहिजे नाही. तर असे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बाकी कास्ट सर्टिफिकेट, ई डब्ल्यू एस, अनाथ, ई सर्व्हिसमॅन, स्पोर्ट्समॅन असेल किंवा तुम्ही अंशकालीन असेल तर त्याचं सगळं प्रमाणपत्र, हा दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तर हे सर्व प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. फॉर्म भरताना त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे, घरी काढून ठेवा, कारण की फॉर्मची प्रिंट विसरायची नाही. हॉल तिकीट आलं की त्या हॉल तिकीट सुद्धा दोन प्रतीमध्ये काढून ठेवायचं नाही, काढून ठेवायचं. हॉल तिकीट काय होते बऱ्याच परीक्षेमध्ये टीईटी सोडून इतर परीक्षेमध्ये काय होते हॉल तिकीट घेऊन घेतात आणि नंतर मग तुमच्याकडे ते राहत नाही किंवा तुम्ही कुठेतरी पेढे खाता, चार चिवडा खाता, तर अशा वेळेस ते आपल्यासाठी नुकसानकारक आहे. परीक्षेचं हॉल तिकीट सुद्धा आणि प्रिंट सुद्धा दोन दोन काढून ठेवायचे आहेत. जास्तीत जास्त दहा वीस रुपये शिल्लक लागतील. तर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पाहिजे डोमेसाईल. डोमेसाईल हे तेच लोकांना मिळतंय जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तसंच कर्नाटकमधले आठशे पासष्ट गावातले लोक तेच या ठिकाणी फॉर्म भरतात. डोमेसाईल सगळ्यांनी काढून घ्यायचं आहे, ज्याला रहिवासीचं प्रमाणपत्र असं म्हटलं जातं. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नॅशनॅलिटी सुद्धा काढू शकता. एवढे सर्व डॉक्युमेंट जर असतील तर तुम्हाला कोणीही फॉर्म भरण्यासाठी रोखू शकत नाही. अन्यथा फॉर्ममध्ये केलेली चूक परीक्षेपर्यंत तुमचं टेन्शन घेत बसणार आहे. कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये बदल असेल तर ते आजच दुरुस्त करायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटकन या ठिकाणी बॅच जॉईन करायची आहे. तुमच्यासाठी सर्व आजपासून टीईटी साठीच हे चॅनल पूर्ण समर्पित असणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.